shri swami samarth. सगळ्यांनी माझ्या मागच्या जो व्हिडिओ होता त्याला प्रचंड असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार, स्वामींचे आभार. आणि त्याखाली कमेंट्स, खूप साऱ्या कमेंट्स होत्या आणि खूप बरं वाटलं की तो व्हिडिओला तुम्ही एवढा छान प्रतिसाद दिला. तर त्यामधल्या काही कमेंट्स आहेत ज्या मला हायलाईट करायच्या आहेत की ताई, आमचा मुलगा घरी नाही आहे किंवा आमची मुलं घरी नाही आहेत, मग आम्ही सेवा करू शकतो का, आणि सेवा करू शकतो तर कशी? हा पहिला प्रश्न होता. तर याचं उत्तर असं की तुमची मुलं घरी नाही आहेत पण तुम्ही स्वामींकडे म्हणू शकतात, त्यांना तुम्ही तुमचे जे म्हणणं आहे ते सगळं सांगू शकतात की स्वामी, माझ्या मुलांना तुम्ही सुखात ठेवा किंवा माझ्या मुलांना तुम्ही यश द्या. आता त्यांचे पेपर चालू आहेत, त्या पेपरमध्ये तुम्ही त्यांना चांगले मार्क्स मिळू द्या किंवा त्यांचं अभ्यासात लक्ष लागू द्या. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यांना स्वामींना सांगू शकतात. आणि त्यासाठी तुम्ही सेम प्रोसिजर फॉलो करू शकतात की तांब्या घेऊन त्यामध्ये 11 माळी जप करायचा. आता त्या पाण्याचं करायचं काय? मुलं तर घरी नाही आहे, मुलांना तर ते आपण पाणी प्यायला देऊ शकत नाही किंवा त्यांच्या अंगावरती शिंपडू शकत नाही. ठीक आहे. तर तुम्हाला एक करायचं आहे की हा जो तांब्याभर पाणी तुम्ही ठेवलेला आहे, जे तुम्ही मंत्रांजलीने पूर्ण मंत्र टाकून पूर्ण त्याला शुद्ध करून घेतलेला आहे, ते तुम्ही घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये शिंपडून घ्यायचं आहे. घरांच्या चारी कोपऱ्यामध्ये शिंपडून झाल्यानंतर तुमच्या मुलांच्या नावाने तुळशीमध्ये जे आहे ते टाकायचं आणि तुमच्या मुलांच्या नावाने ते पिऊन घ्यायचं. ठीक आहे, ग्रहण करायचं. आता तुम्ही मुलांना तर देऊ शकत नाही, पण दुवामध्ये सगळ्यात जास्त भारी औषध असतं असं म्हणतात, तर तुम्ही प्रे करू शकतात आणि तुम्ही मुलांसाठी नक्कीच त्याचा छान असा उपयोग होईल. हा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न असा होता की ताई, आता आम्ही हे तर मुलांसाठी झालं, आम्ही स्वतःसाठी जर ही सेवा करायची असली तर स्वतःसाठी ही सेवा कशी करायची? ठीक आहे, तर स्वतःसाठी सेवा करताना तुम्हाला सगळं जे आहे ते सेम आहे, फक्त हे जे पाणी आहे ह्या पाण्यावरती सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही स्वतःच्या अंगावरती शिंपडायचं का? हो, तर फुलाने जे आहे फूल घ्यायचं आणि फुलाने तुम्ही स्वतःच्या अंगावरती शिंपडायचं, डोळ्यांना लावायचं. त्यानंतर हे जे पाणी आहे, तुमची जी विश आहे ती पूर्ण तुम्ही सांगायची स्वामींना की हे स्वामी, माझं असं असं म्हणणं आहे, मला ही ही गोष्ट पाहिजे आहे, मला माझ्या लाईफमध्ये हे हे प्रॉब्लेम्स आहे, ते तुम्ही दूर करा, किंवा जी पण तुमची काही विश असेल तुम्ही ते यामध्ये सांगा. आणि हे जे पाणी आहे ते डोळे बंद करून 11 वेळा म्हणा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि ते पाणी पिऊन घ्या. कारण मी असं नाही आहे की घरामध्ये फक्त मिस्टरांसाठीच करते, मी स्वतःसाठी करत असते आणि स्वतःसाठी करताना माझी मुलगी ओरडते आहे. <laughs> तर स्वतःसाठी करताना पण हे पाणी काय करायचं आहे तुम्हाला स्वतः ग्रहण करून घ्यायचं आहे. I hope की सगळ्यांना समजलं असेल की ह्या, आणि खरंच सांगते तुम्हाला 3च दिवसाची सेवा आहे, पण घरामधली जे निगेटिव्ह एनर्जी आहे, भांडणं असतील किंवा असं असतं की आपलं मन लागत नाही, कामावरती जायला असेल किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये जायला असेल, खूप ताईंचे मिस्टर जे आहेत ते ड्रायव्हिंग करत असतील, ड्रायव्हिंग करता करता त्यांना ट्रिप्स पडत नाही किंवा खूप साऱ्या बऱ्याचशा प्रॉब्लेम्स असतात. तर खरं सांगते, तुम्ही 3 दिवस फक्त ही सेवा करा आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जर नाही इफेक्ट दिसला तर मला सांगा. खरं सांगते, मनापासनं पूर्ण मनोभावे 100% देऊन तुम्ही ही सेवा करा, खरंच तुम्हाला खूप छान इफेक्ट होईल. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये सुद्धा लिहा श्री स्वामी समर्थ. आणि मागच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि नवीन सेवा जी आहे ती मी तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन येते आहे, पण आता मी ही सेवा तुम्हाला विदाऊट प्रूफ नाही देणार आहे, तर मी तुम्हाला प्रूफ लावून व्हिडिओ देणार आहे की मी कशासाठी सेवा केली होती आणि ती सेवेमध्ये काय झालं. आणि ती सेवा जी आहे ती स्वामींना पत्र लिहिण्याची सेवा आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जे बेल बटन आहे ते नक्की दाबा, जेणेकरून माझा व्हिडिओ आला तर तुम्ही लवकरात लवकर सेवेला सुरुवात करणार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.